प्रमुख अतिथी डॉक्टर सावरकर मॅडम, सत्कारमूर्ती गिरीशभाऊ गांधी. सर्वप्रथम त्यांच्या सत्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा, उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा. सर्व मान्यवर, भाऊंजवळ वेळ फार कमी आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ अजिबात घेणार नाही. दोन चार ओळीतच मी माझं वक्तव्य संपवेन. भाऊंची माझी ओळख गेल्या दहा पंधरा वर्षातलीच आहे, खूप जास्त नाही आहे. जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी एका आदिवासींच्या कार्यक्रमात त्यांची माझी गाठ पडली राणी दुर्गावती नगरला. तेव्हापासून त्यांचा माझा संबंध आला. मग त्यांना नंतर बारा वर्षापूर्वी जेव्हा मी रिटायर होऊन आलो तेव्हापासून अनेक कार्यक्रमात त्यांची माझी भेट झाली, अनेक कार्यक्रमात आम्ही सोबतही होतो आणि मी त्यांना फार जवळून पाहिलं. अनेक अशा कार्यक्रमातही मी उपस्थित राहिलो की जिथे भाऊंची उपस्थिती आहे, मी प्रेक्षक होतो आणि मी त्यांना ऐकत राहिलो. आणि भाऊ काय आहे काय नाही आहे असं नेहमी माझ्या मनात विचार येत राहिला की काय आहेत भाऊ हे, हे एवढं व्यक्तिमत्व, आगळं वेगळं व्यक्तिमत्व, सर्व क्षेत्रात आवडणारं व्यक्तिमत्व, प्रत्येक कुठलाही फील्ड असो त्याच्यात असणारं व्यक्तिमत्व आणि सगळे ज्यांच्यावर प्रेम करतात आणि भाऊंचं ज्यांच्यावर जीव आहे. तर मला मी खूप विचार करत राहिलो, मला नेहमी वाटत आलं भाऊ की भाऊंचं जे कार्य आहे ते कार्य काय आहे जर दोन चार ओळी जर डिफाईन करायचं असेल तर मला नेहमी वाटतं की माणसातल्या माणसाला जगवण्यासाठी जे जे धडपड करतात, माणसातल्या माणसाला जगवण्यासाठी, त्याला समृद्ध करण्यासाठी जे जे धडपड करतात त्या सर्वांच्या पाठीमागे उभा असलेला हा माणूस आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग ते क्रीडा क्षेत्र असो, साहित्य क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, नाट्य क्षेत्र असो, कलाक्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रातला माणूस, कारण माणूस जो जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर जो घडतो त्या घडण्याच्या मागे केवळ आणि केवळ दोन चारच गोष्टी असतात. आई बाबांनी आजोबांनी सांगितलेल्या गोष्टी, ते गोष्टी म्हणजे काय, शेवटी साहित्य, ऐतिहासिक कथा, पौराणिक कथा ज्या कुणीतरी लिहिल्या आहेत म्हणजे अल्टिमेटली साहित्य. आणि केवळ आणि केवळ साहित्य वाचल्यानंतरच माणूस ठरवतो, घडतो आणि चांगला आणि वाईट याचा निर्णय घेत असतो. आणि जवळजवळ नव्वद टक्क्याच्या वर जे लोक ठरवतात कॉमनली हे चांगलं आहे ते जगमान्य होतं, बाकी सगळं वाईट असतं. आणि ह्या नव्वद टक्के गोष्टी ज्या आहेत त्या साहित्यातून आलेल्या आहेत. मग ते लोकसंगीतातनं असो, लोककवितनं असो, लोकगायकीतनं असो, लोककथांमधून असो, दंतकथांमधून असो, पौराणिक कथांमधून असो, ऐतिहासिक कथांमधून असो, या सगळ्या गोष्टीचा उहापोह ज्या माणूस घडत जातो त्या ऐकल्यानंतर.
आणि आता समाजाला गरज आहे केवळ अशा कथांची, अशा साहित्याची, अशा कवितांची, अशा गीतांची. आणि या निमित्तानं काव्योत्सव उत्सव भाऊ आणि काव्योत्सवास भाऊ असा कार्यक्रम घेणं हे ज्यांच्या डोक्यात आलं ते महान हृदय चक्रधर यांचे आभार आणि खूप खूप अभिनंदन. कारण केवळ आणि केवळ समाजात साहित्य, आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे स्वातंत्र्याचा. स्वातंत्र्याच्या इतिहासातही शेवटी साहित्यिकांनीच घडवलं, क्रांती केली सगळी, विचारांनी क्रांती केली. विचार कुठून आले तर कथा कवितातून आले, कथातून आले, आजी आजोबांनी आई वडिलांनी सांगितलेल्या गोष्टीतून आले. आणि भाऊ मात्र या सगळे ज्या पिढीतले जितके लोक असतील आणि वेगळे विचार घेऊन, आता भाऊने जसं सांगितलं, भाऊंना राजकारण कधी जमलं नाही, सोडून दिलं त्यांनी. मी एवढं सोडलं की त्याच्यातनं मिळणारं पेन्शनही सोडून दिलं. म्हणजे केवळ असं सोडलं नाही की बाकीचे फायदे घेऊ बा, तर ते सगळं सगळं सोडलं. याचं एकमेव जर कारण कुठलं होतं तर त्यांना ते राजकारणातलं जे छलकपट आहे ना ते त्यांना कधी जमलं नाही. कारण की त्यांनी माणसांवर प्रेम केलं, माणसातल्या चांगुलपणावर प्रेम केलं आणि चांगुलपणासाठी जे जे धडपडत राहिले त्या सगळ्यांवर प्रेम केलं, त्या सगळ्यांना घडवण्यासाठी प्रयत्न केला. अशा या भाऊंना खूप खूप शुभेच्छा, खूप आदर, खूप अभिवादन आणि असंच यांचं कार्य पुढे सुरू राहो यासाठी खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर. मित्रांनो, अगदी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, सुंदर असं वक्तव्य या ठिकाणी त्यांनी केलं की माणसांवर प्रेम करणारा माणूस, आणि जो माणसांवर प्रेम करणारा माणूस असतो तो माणसात रमतो, माणसांसाठी झगडतो, झटतो. आणि हे आपल्याला दिसलं आहे. या सर्व प्रवाहात आपण त्यांच्यासोबत होतो, गा या ठिकाणी भाऊंसोबत बरेच कार्यक्रम या ठिकाणी आपण अटेंड केले, पाहिलं आहे. आणि हे पाहिल्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे बोलले ते एकदम सार्थक बोलले असं आपल्याला म्हणावंसं वाटेल. या ठिकाणी जी मंडळी आलेली आहे ती खरंच मोलाची आहे. आदरणीय उत्सव अतिथी डॉक्टर गिरीश गांधी सर या ठिकाणी उ-, उशिरा का होईना उपस्थित झाले, मी मंडळाच्या वतीने त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय नीलकांत कुलसंगे सर ज्यांनी कुठलीही आडेवेडे न घेता अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आदरणीय डॉक्टर मंजू सावरकर मॅडम या ठिकाणी आल्यात आणि बराच वेळ त्यांनी म्हणजे वेळ नव्हता त्यांच्याकडे, बराच वेळ आपल्यामध्ये त्यांनी घालवला, त्याबद्दल मी त्यांची या, या ठिकाणी आभार मानतो. सूत्रसंचालन करणाऱ्या डॉक्टर वैशाली धनविजय मॅडम यांनी उत्कृष्ट संचालन केलं, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. या ठिकाणी कवी म्हणून आमंत्रित असले Ulhas Manohar sir, Shalik Jillekar sir, Bhimrao Ganvir sir, Manikrao Khobragade sir, Sanjay Godghate sir, Prakash Kamble sir, Prakash Bawangade sir, Dinkar Madkavade sir, Vaman Neel sir, Hemlata Dhawale madam, Vishakha Nakha Nisha Khapre madam, त्याचप्रमाणे जग जगदीश राऊत सर आणि रंगराज गोस्वामी गोसावी सर या सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला अशा आयोजकांच्या वतीने व्यक्त या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद.
तो जरा मला जायचं आहे.
हो हो भेटू.
मॅडम.